नमस्कार मित्रांनो, लवकरच आपण आपल्या चर्चेला सुरुवात करूयात. आपले बरेचसे मित्र जॉईन होत आहेत, तर सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. माझा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचतोय का हे जरा चेक करूयात आपण, कारण आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण आवाज महत्त्वाचा आहे. आवाज पोहोचतोय सर्वांपर्यंत? पोहोचत असेल तर प्लीज तसं मला कळवा, म्हणजे आपल्याला आपली चर्चा पुढे न्यायला. Okay, yes, okay okay, yes. चला आपण सुरू करूयात. आपले काही मित्र जॉईंट होत आहेत तोपर्यंत. तर बघा मित्रांनो, साधारणतः खूप दिवसानंतर आपण लाईव्ह भेटतोय. मध्ये तब्येत खराब होती, छोटंसं ऑपरेशन झालं होतं, त्या संदर्भात पोस्टसुद्धा मी टाकली होती. आणि ॲक्च्युली इथला जो भाग आहे डोळ्याच्या आपल्या नाकाच्या बाजूचा, तिथं थोडंसं लिक्विड साचलेलं आणि ते आतमधून काढलं आणि तिथं आतून टाके मारले होते आणि ते अजून आहेत, ते उद्या परवा 2 दिवसातून काढतील. पण मला वाटलं की तुमच्यासोबत लाईव्ह चर्चा करणं खूप गरजेचं आहे, परीक्षा जवळ आले म्हणून आपण चर्चा करतोय. पण तुमच्या सर्वांमुळे लवकर रिकवर होत आहे, कारण मी बाजूला या ठिकाणी दाखवतो की बघा तुम्ही साधारणतः मी पोस्ट टाकली होती एक आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि तुम्ही खूप चांगल्या शुभेच्छा दिल्या मला. इथे शुभेच्छा तुम्हाला बाजूला दिसतील की खूप चांगल्या शुभेच्छा तुम्ही मला दिल्यात की सर लवकरात लवकर तुम्ही बरे व्हा. तुम्ही खूप सर्वांनी प्रार्थना केली चांगली आणि त्यामुळे मी लवकर रिकवर होत आहे. तर मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं खूप आभार व्यक्त करतो की तुमच्यामुळं, तुमच्या शुभेच्छांमुळं आज इथं मी उभा आहे. आणि आज आपण चर्चा करतोय, सगळ्यात महत्त्वाची चर्चा आपली असणार आहे की दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि या जवळ आलेल्या परीक्षेला कसं सामोरं जायचं आणि काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, चुका आहेत, त्या कशा टाळायच्या, तर त्यावर चर्चा करूयात. तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. या कमेंट्स बघून मला खूप चांगलं वाटलं, खूप भारावल्यासारखं झालं की तुम्ही इतकं सारं प्रेम माझ्यावरती करताय, तुम्ही इतक्या चांगल्या शुभेच्छा मला दिल्या. मी आजारी असताना किंवा माझं ऑपरेशन झालं असताना तुम्ही खूप चांगल्या शुभेच्छा दिल्यात आणि त्यामुळे आज मी तुमच्यासमोर उभा आहे. भले उद्या परवा इथले खालचे टाके काढले जातील, परंतु त्या अगोदर म्हटलं की तुमच्याशी आज लाईव्ह चर्चा करावी म्हणून आज मी लाईव्ह चर्चेला आलेलो आहे आणि मुद्दा हा खूपच महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण आपल्या थेट मुद्द्याला आता हात घालूयात, मुद्द्यावरती आपण जाऊयात. आता मी बाकीचे काही गोष्टी थांबवतो आणि आपण आता थेट आपल्या मुद्द्यावरती चर्चा करूयात की 5 अशा काही गोष्टी आहेत की इथं मराठीचा पेपर आला चुकून, तर मराठीचा वगैरे पेपर नाही, तर इथं काही गोष्टी आहेत. हां, आपल्याला थोडंसं आहे इथं मागं यायचं आहे थोडंसं. ओके, हां, इथे तर 5 गोष्टी टाळता आल्या पाहिजेत काही गोष्टी. तर नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी टाळायच्या, कारण काय होतं की बऱ्याचशा चुका आपण करतो. माझा आवाज थोडासा बारीक येईल, कारण थोडीशी गडबड आहे, तब्येत खराब आहे, बोलता येत नाही किंवा उच्चार स्पष्ट येणार नाही, परंतु चर्चा खूप इम्पॉर्टंट असणार आहे.
तर बघा, 5 गोष्टी टाळल्या पाहिजेत. त्या 5 इम्पॉर्टंट गोष्टी बघूयात, कारण बऱ्याचशा चुका आपण करतो आणि त्या चुका जर करत राहिलो पुन्हा पुन्हा, परीक्षा 10 दिवसावरती आलेत आपण आणि आपण परत त्याच त्याच चुका जर करत राहिलो तर त्या आपल्यासाठी खूप घातक ठरतील. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण बघूयात. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट ओव्हर थिंकिंग आपल्याला टाळायची आहे. काही मुलं खूप ओव्हर थिंकिंग करतात. ओव्हर थिंकिंग म्हणजे काय माहिती आहे का, आता काय होईल, म्हणजे 10 दिवस बाकी आहे, माझा अभ्यास होईल का, की मी कसा करू अभ्यास, आणि विचारच करतात, खूप नुसता विचार, खूप ओव्हर थिंकिंग करतात. माझं काय होईल, मी कसा परीक्षेला सामोरं जाईल, परीक्षेला पेपर मी कसा देईल, तिथे काय प्रॉब्लेम तर नसेल ना, माझा अभ्यास झाला नाही, आणि असं ओव्हर थिंकिंग आणि अतिविचारामध्ये आपण आपला वेळ वाया घालवतो आणि हा वेळ वाया गेल्यामुळे अभ्यास काहीच होत नाही. त्यामुळे अतिविचार करू नका, परीक्षेचा इतका जास्त बागलबुवा करू नका, परीक्षेचा स्ट्रेस पण घेऊ नका. कारण त्याच्या पुढचाच महत्त्वाचा मुद्दा आहे की स्ट्रेस, जास्त स्ट्रेस घेणे. आज मला एका विद्यार्थ्याचा फोन आला, आपला एक विद्यार्थी आहे की तो स्ट्रेसमध्ये होता. सर परीक्षा जवळ आले, माझा काहीच अभ्यास झाला नाही, मी काय करू, असा मला प्रश्न विचारला आणि तो स्ट्रेसमध्ये होता. तर बघा मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो साधी, की जर स्ट्रेस घेतला तुम्ही, समजा आता तुम्ही बघा विचार करा, स्ट्रेस घ्या, टेन्शन घ्या, आणि टेन्शनमध्ये असल्यामुळं तुमचा अभ्यास होतो का बघा. कोणाचाही स्ट्रेसमध्ये असल्यावर कधीच अभ्यास होणार नाही. मी सुद्धा स्ट्रेसमध्ये असलो तर माझाही अभ्यास होणार नाही, माझ्याही हातून गणितं सुटली जाणार नाही. आणि जर किंवा दुसरा कुठला तुमचा शिक्षक, तुम्हाला शिकवणारे तुमचे शिक्षक जरी स्ट्रेसमध्ये असेल, कुणीही स्ट्रेसमध्ये असला तरी त्याचा अभ्यास होणार नाही. अभ्यास सोडा, बाकी इतर दैनंदिन जीवनातली तुमची जी कामं आहेत ती सुद्धा रेग्युलर होणार नाही. मग बाबा हा जो स्ट्रेस आहे, हा जो स्ट्रेस नावाचा राक्षस आहे, त्याला आपल्या डोक्यावर आपण बसून घेतल्यामुळे आपला जर अभ्यास होत नसेल तर मग कशाला त्याला डोक्यावर बसून घ्यायचं आहे? काय होणार आहे, होऊन होऊन काय होणार? कमी मार्क पडतील आणि जास्तीत जास्त नापास होत. या व्यतिरिक्त काय आयुष्यामध्ये काही काय शेवटची परीक्षा नाही आहे. तो स्ट्रेस घेतल्यामुळं आपला जर अभ्यास होणार नसेल तर त्या स्ट्रेसला डोक्यावर घेऊन ठेवायचा कशाला? त्यापेक्षा त्याला म्हणायचं, जा बाबा तू मर तिकडं, मी अभ्यास करेल. 10 दिवस उरलेत, 7 दिवस उरलेत, 5 दिवस उरले, उद्या पेपर आहे, मी आज अभ्यास करेल, पण मी जो अभ्यास करेल तो मनापासून करेल, जेवढा अभ्यास करेल तेवढं पेपरला लिहेल. टेन्शन घ्यायचं नाही, अभ्यास करायचा, कारण हा स्ट्रेस आपल्याला घातक ठरू शकतो पुढे. त्यामुळे स्ट्रेस घेऊ नका, हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. ह्या दोन गोष्टी टाळा. पहिली गोष्ट जास्त विचार करणं, दुसरी गोष्ट स्ट्रेस घेणं टाळा. त्याच्यानंतर घाईत लिहिणे, अतिघाईत लिहिणे. आपण आता लिहायचा सराव करतो, मग घाई घाई घाड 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 लिहितो, त्याच्यामुळे अक्षर खराब येतं. पेपरमध्ये तुमचं प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे. तुम्ही किती लिहिलं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही काय लिहिलं हे महत्त्वाचं आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला 2 वाक्यात लिहायचं असेल आणि तुम्ही 10 वाक्यात लिहिलं तर तिथं मार्क नाही मिळणार. 2 मार्काचा प्रश्न आहे, 4च मुद्दे पाहिजेत.
16 मुद्दे लिहून तिथं काय होणार आहे, मला येतंय मग मी लिहितो घाईत पटापट भरपूर सारं. त्यामुळे आत्तापासूनच, आतासुद्धा लेखनाची जास्त घाई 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 अशी करू नका. जे लिहाल ते व्यवस्थित सुवाच्य सुंदर अक्षरामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. समोरच्याला कळेल असा लिहिण्याचा प्रयत्न करा. अक्षर चांगलं काढण्याची प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. आत्तापासूनच ते अक्षर चांगलं काढायची प्रॅक्टिस करा, ती सवय लागून जाते आपल्याला आणि अक्षरामुळे आपलं व्यक्तिमत्वसुद्धा सुधारत राहतं. त्यामुळे कशीही गिचमिडी करून घाईघाईत लिहित बसू नका. प्रश्नाचं उत्तर लिहिताना मोजक्या शब्दात विचारपूर्वक आपण लिहिलं पाहिजे आणि प्रॅक्टिस करताना सुद्धा विचारपूर्वक लिहिलं पाहिजे. ही गोष्ट पण लक्षात ठेवा. ही एक गोष्ट तुम्हाला टाळायची की घाईत लिहिणं, हा तिसरा मुद्दा. आणि त्याच्यानंतरचा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट हा आहे की वेळ वाया घालवणं. वेळ म्हणजे आपल्याला भेळच वाटते, बरोबर ना? वेळेची अवस्था आपण भेळेसारखी केलेली आहे. आपण वेळ खूप वाया घालवतो, बराचसा वेळ असतो आपल्याकडं आणि तो आपण वाया घालवतो पाण्यासारखा. आणि आता वेळेला महत्त्व द्या. आता तरी जागे व्हा. जे झोपलेत त्यांनी जागे व्हा, जे जागे झालेत त्यांनी उठा, उभे राहा, जे उभे राहिलेत त्यांनी चालायला लागा, जे चाललेत त्यांनी पळायला लागा आणि जे पळतायत त्यांनी आपला वेग वाढवण्याचा प्रयत्न करा. आता थांबून चालणार नाही, वेळ वाया घालू नका. मित्रांशी गप्पा मारण्यामध्ये, टीव्हीवरती, मोबाईलवरती रील बघण्यामध्ये, याच्यामध्ये आता वेळ वाया घालू नका. हा वेळ वाया घालू नका, ही मोठी, सगळ्यात मोठी चूक आहे, ही गोष्ट टाळा. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, अनेक नोट्स अभ्यासणे. हा प्रश्न मला आज एका विद्यार्थ्याने विचारला की सर सगळ्या नोट्स मी अभ्यासतोय, म्हणजे मी काय करू आता, मला टेन्शन आलंय, तुम्हालाही टेन्शन आलं असेल की बाबा करे तो क्या करे, काय करू आता या सिच्युएशनमध्ये, मी कुठल्या नोट्स वापरू, एक्स नोट्स वाचू, 21 अपेक्षित वाचू, टार्गेट पॉप्युलेशन वाचू, नवनीत वाचू, शाळेतल्या शिक्षकांनी दिलेल्या नोट्स वाचू, का यूट्यूबवरच्या एका शिक्षकांनी दिलेल्या नोट्स वाचू, अरे नेमकं काय वाचू सर, आता टेन्शन आलंय, वेळ कमी आणि एवढ्या सगळ्यांमधून मी काय वाचायचं. मित्रांनो लक्षात घ्या, सगळीकडे एकच असतंय, सगळीकडे प्रश्नांची उत्तरं एकसारखी असतात, त्यामुळे एकच कुठल्या तरी प्रकारची नोट्स वापरा, कुठलीही वापरा, तुम्हाला जी योग्य वाटेल ती एकच सिलेक्ट करा. एका प्रश्नाचं उत्तर 4-5 नोट्समध्ये जर वाचलं तर थोडाफार सारखेपणा असतो, पण काही प्रमाणामध्ये कधी कधी एखादा मुद्दा वेगळा पण असू शकतो, वेगळ्या पद्धतीने लिहिलेला असू शकतो, त्यामुळे कन्फ्युजनसुद्धा होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे एक लक्षात घ्या, एकच प्रकारची नोट्स घ्या, त्याच नोट्स वाचा, त्याच नोट्स समजून घ्या, कुठल्याही असतील तुम्हाला ज्या आवडतील, ज्या तुम्ही रेग्युलर वाचता त्याच एकाच प्रकारच्या नोट्स वाचा. 100 प्रकारच्या नोट्स वाचण्याच्या भानगडीत पडू नका, नाहीतर तो सगळा विषय आपल्या डोक्याच्या वरून जाईल आणि तुम्हाला त्रास होईल. ठीक आहे.
तर या ज्या काही गोष्टी आहेत तर या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. तर नक्कीच मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की कुठले 5 मुद्दे आपण आजच्या या तारखेला टाळले पाहिजेत. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मी थांबतो. मला काही ही चर्चा जास्त मोठी लांबवत न्यायची नाही आहे, छोटीच 10 मिनिटाची चर्चा होती, कारण बोलताना सुद्धा थोडासा त्रास होतोय, त्यामुळे मला ही चर्चा फक्त 10 मिनिटंच तुमच्यासोबत करायची होती, जास्त बोलू शकत नाही. परंतु एकदा हे टाके काढले उद्या परवा समोरचे की त्याच्यानंतर बोलता येईल आणि 2-3 दिवसामध्ये सगळे लेक्चर्स आपण खूप वेगाने तुमच्यासमोर सादर करायचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, तर तुमच्या सगळ्यांना बोर्डाच्या तुमच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. जे विद्यार्थी नवीन आहेत आणि अजूनपर्यंत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.